नमस्कार मंडळी, स्वागत आहे Tasty Marathीमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांसाठी खास गव्हाची पौष्टिक खीर. एकदम कमी साहित्यामध्ये बनवायला सोपी पण खायला एकदम चविष्ट अशी खीर कशी बनवायची चला पाहूया. बघा, इथे मी अर्धी वाटी अख्खी गहू घेतलेले आहेत आणि त्या आपण मिक्सरला त्याची भरड करून घ्यायची आहे आणि 4 ते 5 तासांसाठी हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि एका कढईमध्ये आपल्याला दुप्पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे मी ते 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते छान उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही गव्हाची जे आपली भिजवलेले गहू आहेत ते इथे घालायचे आहेत. म्हणजे गव्हाचा रवा आहे तो आपल्याला इथे घालायचा आहे आणि छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला मऊसूत आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा इथे शिजवू शकता. छान शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. मी इथे ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. ऑर्गॅनिक गूळ घेतल्यामुळे थोडासा खिरीचा कलर असा ब्राऊन होतो. तुम्ही जर नॉर्मल गूळ घेतला असेल तर त्या खिरीचा कलर तुम्हाला येलो कलर दिसेल. इथे खीर छान शिजवून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर आपल्याला चवीनुसार टाकायची आहे. खिरीमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे वरून तूप घालायचं आहे आणि आपल्याला जे आपले सुकामेवा आहे त्याच्यामध्ये काजू असतील, बदाम असतील किंवा मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत तर ते सर्व तुम्ही इथे घालायचे आहेत, मनुका घालायचे आहेत आणि छान तुम्ही खीर उकळ काढून घ्यायची आहे खिरीला आणि गॅस बंद करायचा आहे. खीर थोडी थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही उकळलेलं दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता आणि सर्व करू शकता. अशा प्रकारे आपली टेस्टी, पौष्टिक आणि गणपती बाप्पांना आवडणारी आपण गव्हाची खीर आपली तयार आहे.
खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.